अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात विजेच्या समस्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः सावंतवाडी तालुक्यातील सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्ला या तीन तालुक्यामध्ये निर्माण झालेल्या होत्या. एकंदरीतच या किनारपट्टीवर सातत्याने येणारी वादळं लक्षात घेऊन किनारपट्टीवर अंडरग्राऊंड केबल ही घालण्याची व्यवस्था केली आणि ते काम चालूसुद्धा आहे. त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये वेंगुर्ला शहर, मालवण शहर, देवगड शहर वगैरे जी किनारपट्टीवरची शहरं आहेत याला याचा लाभ होईल. परंतु जी आतमध्ये शहरं आहेत, विशेषतः सावंतवाडी आहे, जे जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं शहर आहे, इथून इन्सुलीपर्यंत अंडरग्राऊंड केबल टाकण्याची आवश्यकता आहे. त्याच्याचबरोबर इन्सुलीपासून सासोलीपर्यंत अंडरग्राऊंड केबल टाकण्याची आवश्यकता आहे. त्याच्यानंतर वेंगुर्ला ते मळेवाड ही सुद्धा अंडरग्राऊंड केबल टाकण्याची आवश्यकता आहे. तर सतत दोन दोन चार चार दिवस जो वीज पुरवठा खंडित होतो याला कुठेतरी आळा बसू शकेल. या संदर्भात माझी सविस्तर चर्चा ही महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळाच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि त्यांच्या संपूर्ण टीमशी झालेली आहे. उद्या सकाळपर्यंत ते माझ्याकडे प्रस्ताव देतील. हा प्रस्ताव माझी येत्या एक दोन दिवसामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या भेटीची मी वेळ मागितलेली आहे. त्याला हा प्रस्ताव हा आदरणीय फडणवीस साहेबांना देण्यात येईल, जेणेकरून केवळ हाच भाग नाही तर याच्याचबरोबर सावंतवाडी आणि कणकवली ही दोन शहरं ही अंडरग्राऊंड वीज यंत्रणेपासून वंचित राहिलेली आहे, त्याला ही यंत्रणा देण्याची गरज आहे. आणि त्याच्याचबरोबर जिल्ह्यामध्ये अन्यत्र कुठे, जसं आता कुडाळ आतमध्ये आपण कुडाळला हे मेन वाहिन्या गेलेल्या आहेत, त्याच्यामुळे तिथे ही अडचण मोठ्या प्रमाणात येण्याची शक्यता नाही, परंतु वैभववाडीसारखा लांबचा भाग आहे, त्यामुळे त्या संदर्भात सुद्धा हा विचार पालकमंत्र्यांशी बोलून निश्चितपणे आपल्याला याच्यावर विचार करता येईल. आणि अंडरग्राऊंड केबल जर झाल्या तर लोकांना जो त्रास पावसाळ्यामध्ये, या पावसात काय लगेच ते होऊ शकत नाही, परंतु पुढच्या सीझनपासून नियमित विद्युत पुरवठा हा होऊ शकेल. आपण एकंदर जवळजवळ 40-39 बंगलो मंजूर केलेले आहेत.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या व्यावसायिकांसाठी. त्याच्या संदर्भात सुद्धा मीटिंग झाली. त्या संदर्भात त्यांच्या ज्या अडचणी होत्या, त्यांना भरावा लागणारा डेव्हलपमेंट टॅक्स, त्याच्यानंतर त्यांच्या परवानग्या, या सगळ्याच्या संदर्भात मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली आणि या बैठकीमध्ये ह्या सगळ्यांचं निराकरण करण्यात आलेलं आहे. त्याच्याचबरोबर या कॉटेजेस उभारत असताना त्यांना जे टेम्पररी कनेक्शन द्यावं लागेल त्याबद्दलसुद्धा MSEBशी चर्चा झाली आणि MSEBने या संदर्भात लवकरात लवकर त्यांना हे उपलब्ध करून देण्याचं मान्य केलेलं आहे. या संदर्भात तनपुरे साहेबांशी लवकरच त्यांची भेट होईल आणि त्यानंतर या सर्व प्रकल्पांना तात्पुरता वीज पुरवठा उपलब्ध करून देण्यातच येईल, परंतु नंतर त्यांना 3 महिन्यानंतर जो परमनंट पुरवठा लागणार आहे त्याचं सुद्धा नियोजन हे MSEBमार्फत जिल्हा परिषदेशी संपर्क साधून करण्यात येईल. अशा तऱ्हेची राबवण्यात येणारी ही कदाचित भारतातली एकमेव स्कीम आहे. पुढच्या काळामध्ये ही स्कीम अधिक लोकांपर्यंत आपल्याला पोचवता येईल आणि हे बंगले चालवण्याच्या संदर्भात ताज ग्रुपबरोबर बोलणी चालू आहे आणि ही यशस्वी झाली तर मग हे एक आगळं वेगळं उदाहरण हे जनतेपर्यंत जाऊ शकेल. त्याच्याचबरोबर मी महाराष्ट्र राज्याचे पर्यटन मंत्री श्री शंभूराज देसाई, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री श्री राणेसाहेब, नितेशजी राणेसाहेब आणि त्याच्याचबरोबर या दोघांचं अभिनंदन करू इच्छितो की सिंधुदुर्ग जिल्ह्यातला पहिला अंडरवॉटर म्युझियम हा निर्माण होतोय आणि मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते त्याचं लोकार्पण आहे. त्याच्यामध्ये <coughs> मला मुख्यमंत्री महोदयांचे विशेष आभार मानायचे आहेत की त्यांनी आपल्या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये ही जी गुलदार बोट आहे, जे आपल्या नौदलाचं एक मानाचं प्रतीक आहे, तर त्याच्यामध्ये हे म्युझियम होणार आहे आणि उद्या दुपारी 12 वाजता याचं लोकार्पण हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या शुभ हस्ते होणार आहे. आणि महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचा हा प्रकल्प आहे. या प्रकल्पाला साकार होण्यासाठी सर्वात मोठं जर कोणाचं योगदान असेल तर ते भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचं याला योगदान आहे, ज्यांनी ही बोट, हे ज्याला आपण युद्धनौका म्हणतो, ती महाराष्ट्राला देण्याचं मान्य केलं. आणि एवढंच नाही तर या प्रकल्पासाठी 50 कोटी रुपये हे केंद्र शासनाकडून उपलब्ध करून दिले. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे मॅनेजिंग डायरेक्टर, त्याचप्रमाणे पर्यटन खात्याचे सचिव, दोघांनीही हा प्रकल्प होण्यासाठी खूप मेहनत केलेली आहे. यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटनाला चालना मिळणार आहे आणि या बोटीमध्ये म्युझियम झाल्यानंतर स्कुबा डायव्हिंग आणि पाणबुडीद्वारे लोकांना हे प्रत्यक्ष पाहता येईल आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटनाला मोठी चालना प्राप्त होईल. आदरणीय खासदार राणेसाहेब यांच्या उपस्थितीत आणि कुडाळचे आमदार निलेशजी राणेसाहेब यांच्या उपस्थितीमध्ये आणि त्याच्याचबरोबर आपले विधान परिषदेचे सदस्य या ठिकाणी डावखरेजी आहेत आणि म्हात्रे साहेब आहेत, तर या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम उद्या 12 वाजता संपन्न होईल आणि त्यानंतर माझगाव डॉकला हे काम दिलेलं आहे. योग्य हवामान बघून त्या ठिकाणी याची पूर्तता होईल. या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वांचं अभिनंदन करतो की त्यांच्यामुळे आज सिंधुदुर्गला एक वेगळं वैभव प्राप्त होत आहे आणि नौदलाच्या कर्तृत्वाला आम्ही सलाम करतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी या नाविक दलाची स्थापना सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये केली आणि त्यांनी उभारलेल्या सिंधुदुर्ग किल्ल्याच्या परिसरामध्ये म्हणजेच निवती बेटावर, हा बेटाजवळ हा प्रकल्प साकार होतो आहे. ही सिंधुदुर्गवासियांच्या दृष्टीने आनंदाची बाब आहे. मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेच्या वतीने आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यां, मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो.